हॅलो फ्रेंड्स, तर आज मी चालली आहे बेळगावला. बेळगावचा आहे ना भेंडी बाजारमध्ये कपड्यांचा खूप स्वस्त असा बाजार भरतो. तर मग मी तुम्हाला आज कपड्यांचा बाजार दाखवणार आहे. तर चला माझ्यासोबत येताय ना?
तर आता मी बोगारवेसमधून सरळ पुढे जाते आहे खडे बाजारमध्ये. खडे बाजारच्या रोडने सरळ गेल्यानंतर आता मी भेंडी बाजारला जाणार आहे. तर तुम्हाला मी हा थोडा रील दाखवते. आणि हा ही शॉपिंग मी तुमच्यासाठी आहे असं सांगितलं होतं. त्याचं कारण म्हणजे मी आता सुट्टीवरून रिटर्न आल्यानंतर व्हिडिओ अपलोड करेन असं सांगितलं होतं. मग त्यासाठीच मी आज शॉपिंग करायला चालली आहे कपड्यांची. तर मग हा रील फक्त आणि फक्त तुमच्याचसाठी आहे. तर आता आम्ही निघालेलो जायला आणि तुम्ही बघू शकता पुढे मी खडे बाजारमधून सरळ पुढे चालली आहे. आज मंगळवार असल्याने कपड्यांचा बाजार भरतो. इथे कपडे स्वस्त मिळतात भेंडी बाजारमध्ये, त्यामुळे खूप म्हणजे खूपच गर्दी होती. तुम्ही बघू शकतात किती गर्दी होती ते.
Good morning. Morning.
तर आता आम्ही पोचलो भेंडी बाजारमध्ये. तर ही गल्ली आहे ना, ह्या गल्लीला भेंडी बाजार असं म्हणतात. इथे तर रोजच कपड्यांची दुकानं असतात, रोज कपडे इथे स्वस्त मिळतात, पण मंगळवारचे कपडे खूपच स्वस्त मिळतात. तर मग मी आता तुम्हाला इकडचे शॉप्स दाखवेन आणि त्याचसोबत हे बाहेर कपडे विकायला बसतात ते पण दाखवेन. इथे तुम्ही जिकडे बघाल तिकडे असे म्हणजे छान छान ड्रेस असतात. हे ड्रेस मटेरियल आहे तिकडे विकायला. पुढे थानमध्ये पण कपडे मिळतात. तर आता आपण पुढे जाऊया, कारण ड्रेस मटेरियल मी जास्त घेत नाही. मी मीटरवर कापड घेते आणि शिवते, त्यामुळे ड्रेस मटेरियल होते तिकडे काय मी थांबली नाही. आणि एक ठराविक दुकान आहे तिकडे मी कायम शॉपिंग करते, तर तेच दुकानं मी तुम्हाला दाखवते. तर इथून सरळ खाली जायचं, मग तुम्हाला पुढे छान छान दुकानं मिळतील. पुढे आहेत, पुढेच थांबू नका तुम्ही, पूर्ण पहिला बाजार फिरून घ्या, रेट करा आणि त्याच्यानंतर तुम्ही शॉपिंग करा. तर इथे सुरत कलेक्शन म्हणून आहे, तिथे पण काही वेळा खूप छान छान कपडे ते ठेवतात विकायला. तर त्यामुळे काय करायचं आहे माहिती आहे, तुम्ही जर कधी इथे आलात ना तर एकाच दुकानात डायरेक्ट जाऊन शॉपिंग करू नका, पहिला पूर्ण बाजार फिरून घ्या आणि त्यानंतर तुम्ही शॉपिंग करा. तर हे झमझम म्हणून आहे, इथे पण कपडे खूप छान मिळतात. एक झमझम, त्याच्यानंतर सुरत कलेक्शन आणि लकी कलेक्शन. इथून मी जास्तीत जास्त शॉपिंग करायची जेव्हा मी गणेशपूरमध्ये होती तेव्हा. तर इथे हे बघा, इथे ना दीडशेला दोन मीटर असे कपडे टाकलेले होते. मग त्यात काय मला जास्त पसंत आलं नाही, तरी पण मी बघत होते, गर्दी होती त्यामुळे बघायला पण मिळत नव्हतं. तर इथे कसं माहिती असं टाकलेले असतात कपडे, त्यातले आपण ना शोधून काढायचे आपल्याला कुठले आवडतात ते. त्यानंतर मग मी इथे शोधत होते, मला कॉटनमध्ये हवे होते, जास्तीत जास्त मला कॉटनमध्ये आवडतात, त्यामुळे मी कॉटनमध्ये शोधत होते.
हाताला मिळत नव्हते. आणि कधी कधी आहे ना ह्या म्हणजे अशा पसाऱ्यात खूप छान छान कपडे पण मिळतात. याआधी मी असे खूप इथून उचललेले होते. हा कापड छान होता, पण त्याची वरची प्रिंट जाईल की नाही याची मला जरा भीती वाटत होती, त्यामुळे मी हा घेतला नाही. आणि ब्लॅक कलर खूप झाले आहेत, त्यामुळे म्हटलं ब्लॅक नकोच, मग त्यामुळे मी दुसरा बघत होते. काय होतं माहिती आहे, अशा वेळी खूप ना खाली खाली कपडे असतात, मग तिकडे काय मला आवडलं नाही. मग मी पुढे जायला निघाले. झमझम कलेक्शनच्याच बरोबर बाजूला आहे लकी कलेक्शन. तर लकी कलेक्शनमध्ये पण मंगळवारचे दीडशेला दोन मीटर असे कपडे विकायला असतात. तर इकडे हे बहुतेक आहे ना पन्नास रुपये मीटर म्हणून ते विकत होते आणि बाजूला होते ते दीडशेला दोन मीटर काय सत्तर रुपये मीटर असे ते विकत होते. आता मला रेट पण बरोबर माहिती नाही, पण दीडशेला दोन मीटर असे असतात इथे. तर इथे पन्नास रुपये मीटरचे कपडे काय मी बघितले नाही, कारण मला आहे ना कॉटन कपडे हवे होते आणि कॉटन जे आहेत ना ते सत्तर रुपये मीटर असे आहेत, तर त्यामुळे मी ते कॉटन कपडे बघायला गेली. तर इथे पण सेम तशीच प्रोसेस होते की खूप असे कपडे टाकले होते, त्यातून आपल्याला आवडतो ते शोधून काढायचे होते. आणि इथे मी थोडासा शॉपचा व्ह्यू पण तुम्हाला दाखवते आहे. सगळे इथे म्हणजे असे मटेरियलचे शॉप्स आहेत. काही काही ठिकाणी रेडीवेअर पण मिळतात, म्हणजे रेडीमेड काप कपडे पण मिळतात. आणि इथे हे जे दोन आहेत ना हे खूप छान दिसत होते आणि ह्यात कलर पण वेगवेगळे होते. बॉबी प्रिंट म्हणतात बघा त्यामध्ये, पण हे कॉटन नव्हते. आणि ह्यातलाच ब्लॅक कलरचा मी तुम्हाला गेल्या वेळी दाखवलेला जो शिवून अम्ब्रेला फ्रॉक, तो ह्यातलाच ब्लॅक कलरमध्ये होता, त्यामुळे मग मी इथे काही जास्त दिलं नाही लक्ष. पण हे खूप छान दिसत होते कलर, ब्लॅक आणि असा मस्टर्ड येल्लो. त्यानंतर मी तिथे मला हा एक कलर मिळालेला लेमनमध्ये आणि खूप छान वाटत होता तो. आणि मी त्यांना काढायला पण सांगितला, पण जेव्हा मी त्यांना काढायला सांगितला ना तेव्हा मी चेक केलं की त्याच्यात डाग होते. आता मी जेव्हा असा बघत होते तेव्हा तो खूप छान दिसत होता, त्यामुळे म्हटलं हा सिलेक्ट करूया. आणि मग तो हातातच धरून ठेवला, जर खाली टाकला ना की लगेच कोण ना कोणतरी घेतं. पण जेव्हा हे बघा, हे जेव्हा कट करत होतेत ना तेव्हा पटकन माझं लक्ष गेलं. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही कापड घेतात ना तेव्हा जेव्हा ते मीटरमध्ये देतात तेव्हा चेक करा. आता इथे मध्येच ना ह्याचा कलर फेड झालेला होता आणि ते तसंच कट करणार होते, पण मी बघितलं पटकन त्यामुळे वाचले. मग मी तो नकोच म्हणून सांगितला. ते सांगत होते की ही प्रिंट मी बाजूला करून देतो, पण ते मध्येच होतं, त्यामुळे कुठूनही जरी त्यांनी कट केलं असतं तर तो फेड कलर येणारच असता. त्यामुळे मग तो मी कॅन्सल केला आणि हा दुसरा घेतला. मी तुम्हाला पुन्हा सांगते, जेव्हा पण तुम्ही कापड घेतात ना तेव्हा कापड नीट चेक करून घ्या. जर आपलं लक्ष नसेल ना तर ते असं फेड असेल ना तरी पण त्यातच घालून देतात आपलं लक्ष नसताना, आणि गर्दी खूप असते त्यामुळे लक्ष देता येत नाही. तर इकडचे पण मी तुम्हाला थोडे कापड दाखवते. हे जे प्रिंट आहे ना ह्यात खूप असे कलर होते, पण मला हे वाले नको होते, त्यामुळे काय मी जास्त तिकडे लक्ष दिलं नाही. त्यानंतर मग तो एकच कापड मी इकडे घेतला आणि निघाले. तर मी तुम्हाला थोडंसे हे कापड पण दाखवते, कसे कापड येतात इथे ते.
त्यानंतर मग बरेचसे कापड बघितले आणि मग फायनली पेमेंट करायला गेली. पेमेंट करत होते मी तोपर्यंत इथे मी तुम्हाला बाकीचे पण दाखवते. इथे आहे ना ड्रेस मटेरियल पण असतात, खूप छान छान ड्रेस मटेरियल असतात, ते स्वस्त पण असतात. त्यानंतर हा कापड घेऊन, एकच कापड घेऊन मी निघाले पुढे. इकडे आहे ना तुम्ही बघणार तिकडे तुम्हाला कापडच कापड दिसणार. त्यामुळे इथे बघा, इथे पण नेटचे कापड ठेवलेले होते, पण नेटचे कापड काही शक्यतो आपण वापरत नाही, त्यामुळे काही मी नाही घेतले. आणि इथे चिकनकरीचे कापड खूप छान मिळतात ह्या काकींकडे. त्यानंतर मी अशीच पुढे निघाली. या एरियामध्ये तुम्ही जिकडे बघणार तिकडेच कापड आणि कापड दिसणार, त्यामुळे मग काय इथे तिथे बघत बघत असं पुढे जात होती. तर इकडे पण आहे ना खूप छान छान असे मटेरियल ठेवलेले होते, म्हणजे बाहेरून दिसताना ते खूप छान वाटतात, पण जेव्हा आपण जवळ जाऊन बघतो ना तेव्हा आपलं म्हणजे असं मनाला पसंत काहीच येत नाही. एवढ्या मोठ्या बाजारात असं काहीच जास्त पटकन मनाला येत नव्हतं. मग पुढे गेली. इथे आहे ना कायम एक ना एक, एक दोन तरी कापड आहे ना खूप छान असे मिळतात. तर जास्तीत जास्त कापड आहे ना मी इथूनच घेतले. तर मी तुम्हाला दाखवते इथे कसे कापड होते. गर्दी होती त्यामुळे दाखवता येत नव्हतं. तर ह्या ताईंनी पण एक कापड उचलला, तो पण खूप छान होता. मग त्यातलाच आहे ना मी दुसरी प्रिंट घेतली बघा. त्या दादांच्या हातात जी दिसते ना ती प्रिंट मी घेतली. आणि गर्दी होती त्यामुळे तुम्हाला असं व्यवस्थित दाखवता येत नव्हतं, तर मी इथे तुम्हाला खोलून दाखवते ही बघा. आणि व्हिडिओच्या शेवट पण मी तुम्हाला सगळे ओपन करून नक्कीच दाखवेन. तर तो एक कापड घेतला आणि हा बघा हा एक कापड घेतला. हे दीडशेला दोन मीटर असे कापड होते. म्हणजे इथे ना दोन प्रकारचे कापड असतात, दीडशेला दोन मीटर एक असतात कॉटनचे आणि जे क्रेपमध्ये असतात ते दीडशेला चार मीटर असतात. तर कॉटनमध्ये मी दोन घेतले आणि क्रेपमध्ये पण मी ठराविक कापड घेतले, ते पण मी तुम्हाला दाखवते. मी अजूनही बघत होते कॉटनमध्ये, इथे खूप छान छान कापड मिळतात. हे शॉप तुम्ही ना लक्षात ठेवा, इथे खूप छान छान असे कापड मिळतात. त्यानंतर मी शोधत होते आणि आम्हाला यायला थोडा लेटच झालेला, त्यामुळे अर्धे कापड गेले होते. मग ते सांगत होते की ह्यात कलर होते, गेले होते, असं ते सांगत होते. मग ह्यात मला बस झालं, त्यामुळे मग मी पुढे गेले बघायला. तर या साईडला जे कापड होते ना ते दीडशेला चार मीटर होते आणि हे पण कापड ना खूप छान येतात. आता जे मी तुम्हाला दाखवते ना कापड खाली होते ते दीडशेला तीन मीटर होते आणि ह्याचा पन्ना आहे ना खूप मोठा होता. तर हे एक टायगर प्रिंट म्हणतात ना, ती मला खूप आवडलेली. मग त्यात दोन प्रिंट्स होत्या. मग फायनली मी हा घ्यायचा डिसाईड केला, हा नाही जो हा आहे ना हा घ्यायचा डिसाईड केला, मग तो मी घेतला. हे कापड दीडशेला तीन मीटर होतं आणि तरी पण ह्याचा पन्ना आहे ना खूप मोठा होता. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला नक्कीच दाखवेन. तर हा एक असा मी घेतला इथे बघा, खूप छान वाटत होता हा. ते सांगत होते की ह्याचा पन्ना मोठा असतो म्हणून, तर फायनली हा उचलला. त्यानंतर अजून म्हटलं बघूया ह्यात कुठले कुठले चांगले आहेत. आणि खरंच सांगू का, इथे आहे ना खूप छान छान अशा प्रिंट होत्या. त्यानंतर एक ताई आल्या की हा घेऊ की तो घेऊ असं त्यांचं ठरत नव्हतं. मी पण बाचकली, अचानक असं कोण मला बघायला आलं. त्यानंतर मग मी पुन्हा प्रिंट बघत होती आणि एवढ्या छान छान प्रिंट होत्या ना की नक्की कोणता घेऊ हे डिसाईड होत नव्हतं. आणि ह्यातले ठ बरेचसे प्रिंट्स माझ्याकडे ऑलरेडी होते, कारण मी इथून ना खूप वेळा शॉपिंग केलेली आहे. त्यानंतर मी अजून बघत होते कापड.
तर ते पण आहे ना आपल्याला सजेस्ट करत होते की हे कापड चांगले येतील, ते कापड चांगले येतील. तर ते नवीन नवीन जे प्रिंट होते ना ते दाखवत होते की ह्या नवीन प्रिंट आलेल्या आहेत. कारण मी त्यांना सांगितलं ना ह्यातल्या बऱ्याच प्रिंट माझ्याकडे आहेत, तर नवीन आलेल्या प्रिंट ते मला दाखवत होते. तर ही एक ना प्रिंट खूप नवीन आली होती आणि हा एक हा कलर मला आवडतो त्यामुळे मी काढला. पण ह्या प्रिंटपेक्षा आहे ना अजून एक तुम्हाला मी प्रिंट दाखवते, ती नवीन आली होती. तर मग मी हा नाही घेतला. आवडला तर होता हा पण मला, पण बाकीच्या प्रिंट प्रिंट चांगल्या दिसत होत्या. मग मी ती त्या दादांना प्रिंट काढायला सांगितली आणि ह्या दोनमध्ये मला एकच घ्यायचा होता कारण मला जास्त कापड नको होते. तर मग मी हा एक बघितला तर मला त्यापेक्षा जास्त आणि म्हणजे असा वेगळा डिसेंट वाटला, त्यामुळे मग मी हा कापड घेतला आणि खरंच तो घरी येऊन ना सगळ्यांना आवडला हा कापड. तर मग मी तो घेतला. त्याच्यानंतर अजूनही बघत होते मी जर काही वेगळं वाटलं तर, पण कॉमन मला काहीच नको होतं, त्यामुळे मी हा फायनल केला आणि मग त्या दोघांचं पेमेंट करून निघाले पुढे. पुढे पण आहे ना ह्यांचं शॉप आहे, तर हे डेली चालू असतं इकडे शॉप आणि मंगळवारचे ते बाहेर बसतात. तर या शॉपमध्ये आहे ना ड्रेस मटेरियल मिळतात, कसे मिळतात ते पण सांगते मी तुम्हाला. पण त्याच्या आधी आहे ना मी तुम्हाला थोडंसं पुढे जाऊन आहे ना थोडासा व्ह्यू दाखवते की पुढे पण गल्ल्या गल्ल्यांमध्ये आहे ना चांगले ड्रेस मटेरियल आणि मिळतात. इथे आहे ना खूप हेवी हेवी असे ड्रेस मटेरियल त्यांनी विकायला ठेवलेले होते. त्याच्यानंतर थोडं पुढे गेली तर इथे पुन्हा मीटरवर कापड लावलेले होते. इथे पण पन्नास रुपये मीटर, सत्तर रुपये मीटर, पंच्याहत्तर रुपये मीटर असे कापड ठेवलेले होते. तर हे क्रेपमध्ये होते सगळे, पन्नास रुपये मीटरला होते, पण मला क्रेपमध्ये जास्त नको होते, त्यामुळे मग मी इथे घेतले नाहीत कापड, फक्त बघत होते. तुम्हाला दाखवते मी इकडे कसे असतात कापड ते. त्यानंतर इथे कॉटनचे होते. कॉटनमध्ये काही जास्त व्हरायटी नव्हती, ठराविकच कापड होते इथे कॉटनमध्ये. जर तुम्हाला जास्त व्हरायटी हवी असेल ना तर जे मगाशी मी तुम्हाला दाखवलं ना दुकान, तिकडे जास्त व्हरायटी मिळते. इथे पण खूप छान छान व्हरायटीज असतात, पण इकडे रेट थोडा जास्त वाटतो कारण त्यांचा. आणि साईडला जे आहेत ना ते असे म्हणजे ड्रेस मटेरियल होते, त्यात आपल्याला हवे तेवढे आपण मीटरवर कट करून घेऊ शकतो असे. तर मग मी आहे ना हा मला ड्रेस मटेरियल आवडला, हे ऐंशी रुपये पर मीटर असं पडतं. मग त्यात तुम्हाला जेवढा हवा तेवढा टॉपचा कापड घेऊ शकता, दुपट्ट्याचं कापड घेऊ शकतात आणि सलवारचं कापड घेऊ शकतात. मला आहे ना फुल पटियाला सलवार शिवायचा होता, त्यामुळे मग मी आहे ना ह्याचं आहे ना चार मीटर कापड घेतलं. त्याचसोबत जो वरचा टॉप होता तो दोन मीटर घेतला आणि दुपट्टा पण दोन मीटर घेतला. मग आपल्याला हवं तसं आपण मागून घेऊ शकतो की आपल्याला एवढं हवं आहे. तर हा टोटल आहे ना मला सहाशे चाळीस रुपयाला मिळाला, त्याने एक रुपया पण कमी नाही केला. त्यामुळे मग मी जास्त काही इथे घेतलं नाही. आवडले होते पण ते शंभर रुपये मीटर वगैरे सांगत होते. मग म्हटलं की तिथे इथून एवढं वजन घेऊन जाण्यापेक्षा ड्रेस मटेरियल असतील तर ते मीशोवर आणि फ्लिपकार्टवर पण चांगले मिळतात, स्वस्त मिळतात, कापड पण चांगलं येतं. त्यामुळे मला हा चार मीटर जो सलवार पाहिजे होता तोच मी ह्यांच्याकडे घेतला आणि त्याच्यानंतर मी इथे बघत होती, हा खूप छान कलर छान वाटला मला, त्यामुळे म्हटलं हा एक घेऊन टाकूया. आणि ड्रेस मटेरियल मागवली ना की एक प्रॉब्लेम होतो आपला की जो सलवारचा कापड असतो ना तो अडीच मीटरपर्यंत येतो. त्यामुळे मग काय होतं की फुल पटियाला सलवार आणि त्यात बसत नाही. मग तुम्हाला मला फुल पटियाला सलवार स्टिच करून दाखवायचा होता, मग त्यामुळे मला हा ड्रेस मटेरियल इथे असा घ्यावा लागला. पण बाकीचे जे आहेत ना ते मी तुम्हाला ऑनलाईन घेऊन नंतर दाखवेन आणि त्याची लिंक पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. मग त्यानंतर मी जरा पुढे गेले, इथे पण बघा ब्रासोचे कापड आणि ठेवलेले होते, त्याचे काही मी रेट विचारले नाहीत, पण ते पण कमी किमतीतच होते. त्यानंतर पुढे जाऊन मी पुन्हा रिटर्न आले. आता इथे मी सुरत कलेक्शनला आले आहे आणि इथे पण खूप छान छान असे कापड टाकले होते, पण त्यातले काही मला पसंत आले नाहीत. मग मी शोधत होती त्यात पण कापड, तर एकदम बारीक प्रिंटमध्ये मला ना इथे एक कापड मिळाला. तर इकडे मी बाकीचा पण व्ह्यू घेते. इथे आतमध्ये पण कापड खूप छान छान असतात. तर मग इथे पण ना हे पूर्ण म्हणजे कसा एवढा पसारा असतो त्यातले आणि ते खूप असे वर शोधून शोधून काढावे लागतात. तर हा एक कापड मी काढला ना, तो मला खूप आवडला, पण तो मला आहे ना फक्त टॉपसाठी पाहिजे होता अडीच मीटर, पण ते बोलायला लागले की जेवढा आहे तेवढा तुम्हाला घ्यावा लागणार. तर मग म्हटलं ठीक आहे, जेवढा आहे तेवढा द्या म्हणून, कारण तो मला खूप आवडला होता. मग घेऊ की नको घेऊ की नको असा विचार करून तो मग कापड मी घेऊन टाकला. त्यानंतर मी अजून इथे कापड शोधत होती. मी तुम्हाला दाखवते कसे कापड असतात ते. काही काही लेडीज पूर्ण कापड खोलून बघत होत्या, त्यामुळे तुम्हाला बघायला मिळेल नीट कसे कापड असतात ते. कधी कधी आहे ना खूप छान छान कापड मिळतात. मी लास्ट टाईम गेलेली तेव्हा मला खूप छान छान कॉटनचे कापड मिळालेले दीडशेला दोन मीटर. त्यामुळे आहे ना असं वरवर बघून यायचं नाही, पूर्ण खालीपर्यंत कापड आहे ना शोधून बघायचे. एखादा हाताला लागला ना तर खूप छान असतो. आणि एकदा मिळालेला कापड आपण कधीच खाली टाकायचा नाही, जर तो गेला की पुन्हा त्याच प्रकारचं कापड आपल्याला मिळत नाही. त्यामुळे जोपर्यंत आपलं डिसाईड होत नाही ना की हा कापड आपल्याला कन्फर्म घ्यायचा आहे की नाही, तोपर्यंत हा खाली कधीच टाकायचा नाही. ओके, तर हे कापड मी थोडे बघितले आणि त्याच्यानंतर तो कापड फायनल केला आणि नंतर बाहेर निघाले. इथे थोडं चप्पल वगैरे ठेवलेले, तिकडे थोडंसं बघितलं आणि पुढे निघाले. इथे सगळ्यात बेस्ट कापड मला मिळाले. सुरत कलेक्शन्सच इथे दुसरं शॉप होतं. मी पहिल्यांदाच इथे आलेली, मला माहितीच नव्हतं. तिकडे मी उभी होती, खाली बघितलं तर तिकडे मला एक शॉप दिसलं आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे मला सगळ्यात आजच्या शॉपिंगमध्ये आवडलेलं कापड जर कुठे मिळालं असेल ना तर ते इथे मिळालं. पॉपकॉर्न फॅब्रिक म्हणून हे सेल करतात, मी तुम्हाला दाखवते. आणि इथे असा ब बराचसा कपड्याचा पसारा होता. खूप छान छान कापड होतं, चिकनकरीमध्ये कापड होतं, नेट फॅब्रिकमध्ये कापड होतं. आणि त्यातलं सगळ्यात मला आवडलेलं कापड म्हणजे हे जे माझ्या हातात आहे ना ते, ह्याचं फॅब्रिक ना स्ट्रेचेबल होतं, ह्याला पॉपकॉर्न फॅब्रिक असं म्हणतात. आणि ह्याची प्राईस पण खूप कमी होती, पन्ना पण खूप छान होता. दीडशेला दोन मीटर मला हे कापड मिळालं. आणि असं म्हणजे जे शॉर्ट्स आपण वन पीस आणि शिवतो ना त्याच्यासाठी हे मस्त आहे, त्या शॉर्ट स्कर्ट शिवण्यासाठी पण मस्त आहे. आणि मला शॉर्ट वन पीस घालायला आवडतात, त्यामुळे मग मी हे दोन मीटर घेत होती. त्याच्यानंतर विचार केला की दोन मीटरमध्ये मला अम्ब्रेला बसणार नाही, मग मी त्यांना अडीच मीटर काढायला सांगितलं. आणि मी तुम्हाला बाकीचे फॅब्रिक पण दाखवते बघा इकडचे. त्यानंतर इथे असेच टाकलेले होते, त्यातले आपण शोधून शोधून काढायचे होते, पण पॉपकॉर्न फॅब्रिकमध्ये मला हा एकच आवडला. त्यानंतर इथे बघितलं तर एकदमच छोटे छोटे कट पीस होते, त्यामुळे मग तिकडे काही मी लक्ष दिलं नाही. त्याच्यानंतर तिकडे ना खूप छान छान कापड दिसत होते. त्यानंतर तो ऑर्गेन्झाचा कापड मला खूप आवडला होता. मग ते बोलले की मॅडम तुम्ही जाऊन बघा. त्यामुळे मी इथून पहिला बघत होते, विचार करत होते की ऑर्गेन्झा घेऊ की नको. ऑर्गेन्झा ना दिसायला खूप छान वाटतात, पण ते कुठे घालून जाणार हा पण एक विचार असतो. तरी पण मला ते काही राहावे ना, त्यामुळे मी तिकडे जाऊन तो कापड बघत होते. तुम्हाला दाखवते मी किती छान असा कापड होता तो. पण त्याआधी मी तुम्हाला इकडचे कापड दाखवते. हा एक मी कन्फर्म केला, अडीच मीटर त्यांना काढायला सांगितलं आणि त्याच्यानंतर मग मी पुन्हा अजून शोधत होते. तर इथे पॉपकॉर्न फॅब्रिकमध्ये तो एकच प्रिंट चांगली होती. त्यानंतर मला हा कापड खूप आवडला. हा पण दीडशेला दोन मीटर होता आणि ह्याचा पन्ना आहे ना खूप छान असा मोठा होता. म्हणजे साडीच वाटत होती ही, असं वाटत होती की ती साडी आहे, पण ह्याचा ड्रेस खूप छान होईल आणि मला असे प्रिंट्स खूप आवडतात. त्यामुळे मग मी हा पण एक दोन मीटर काय तीन मीटर घेतला, मला आता आठवत पण नाही कारण मी साऊंड जरा उशिरानेच देते आहे. त्यानंतर हा फॅब्रिक मी त्यांना कट करायला सांगितला. आणि आता हा बघा, मी तुम्हाला दाखवते ऑर्गेन्झा हा फॅब्रिक. हा फॅब्रिक आहे ना खूप छान होता आणि दोनशे रुपये मीटर होता, त्यामुळे हा स्मूथ पण होता, कारण शंभर रुपये मीटर पण येतात, पण त्याची व्हरायटी वेगळी असते आणि ह्या कापडची व्हरायटी खूप वेगळी होती. पण ऑर्गेन्झाचं खूप कलेक्शन होतं माझ्याकडे, त्यामुळे मग मी सांगत होते की ह्याचा वन पीस छान दिसेल, हे छान दिसेल. पण तो म्हणजे आता ह्याच्या आधी पण माझ्याकडे दोन तीन ऑर्गेन्झाचे ड्रेस आहेत, ते अजून अंगाला पण लावलेले नाहीत, त्यामुळे मग मी तो नाही घेतला, तिथेच ठेवला आणि पुन्हा थोडे फॅब्रिक बघत होते. पण तो एकच ते दोन फॅब्रिक मला इथे खूप आवडलेले आणि त्यात जास्त काही मला आवडलं नाही. मग म्हटलं ठीक आहे तेवढंच घेऊया. हा पण एक पॉपकॉर्न फॅब्रिकमध्येच होता, पण त्याची प्रिंट मला खास वाटली नाही. तेवढ्यातच माझी एक स्टुडंट मला इथे मिळाली, मग ती तिथूनच मला वरून बघून भेटायला आली. मग तिच्याशी थोड्या गप्पा मारल्या. त्यानंतर मग इथे पेमेंट केलं आणि त्यानंतर मी निघाली इथून जायला. मग म्हटलं की तुम्हाला तर आता मीटरवर कपडे कसे असतात ते दाखवले, आता ड्रेस मटेरियल दाखवूया. त्यामुळे मग मी ड्रेस मटेरियलच्या शॉपमध्ये आली. इथे व्हाईट हा ना खूप छान दिसत होता. हा पंधराशे रुपये त्या सांगत होत्या, कमी करून देतो म्हणून पण सांगत होत्या, पण एवढे हेवी ड्रेस कधी मी घालत नाही, त्यामुळे मग मी ते घेतलं नाही. फक्त त्यांना विचारलं. पण इथे खूप छान छान असे प्रिंट होत्या, तुम्ही बघू शकता. दुसऱ्या शॉपमध्ये आली, तिथे पण खूप छान छान असे ड्रेस मटेरियल होते. तर माझं कसं असतं, मला कॉटन कपडे घालायला आवडतात, त्यामुळे मी असे ड्रेस मटेरियल कधी घेऊन घालत नाही. तर मी इथे तुम्हा तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून ड्रेस मटेरियल दाख इथे आलेली विचारायला. तर खूप छान छान असे इथे प्रिंट्स होत्या आणि रेट पण रिझनेबल होते. म्हणजे ते सांगतात एक रेट, पण त्यांच्याकडून जर आपण भाव करून घेतला ना की ते कमी करून देतात. तर त्या मला बऱ्याच व्हरायटी दाखवत होत्या. मी व्हिडिओ करत होती त्यामुळे ते मला वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये येतील अशा व्हरायटीज दाखवत होत्या. तर मी काही इथे साऊंड घेतला नाही. साऊंड घेतला नाही याचं कारण म्हणजे आहे ना, आजूबाजूचा गोंधळ खूप होता, त्यामुळे इथे मला साऊंड घेता आला नाही. पुन्हा मी मग थोडंसं बघायला आली कापड, जिकडे मी पहिलं कापड घेतलं होतं ना ग्रीन कलरचं, त्याच दुकानात मी हे कापड बघितलं. इथे हे व्हाईट मटेरियल होतं ना, ते खूप छान होतं, पण ते शंभर रुपये मीटर सांगत होते. मग शंभर रुपये मीटरच्या मनाने जर करायला गेलं ना तर ते खूप महाग पडणार असतं. त्यामुळे मग मी म्हटलं नको, त्यापेक्षा ऑनलाईन मागवलेलं बरं पडतं. आणि मग मी इथून निघाली. तर निघता निघता आहे ना मला इथे थोडासा शूट घ्यायचा होता, त्यामुळे मी तुम्हाला पूर्ण बाजार दाखवत होती.
त्याच्यानंतर मग हे एवढं सगळं शॉपिंग करून मी घरी आले. आता घरी आल्यावर मी तुम्हाला सांगितलेलं की व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सगळे मटेरियल ओपन करून दाखवते. तर आता मी हे ओपन करून दाखवले तुम्हाला. तर इकडे आहे ना हे दोन मीटरचं कापड होतं. मी तुम्हाला रेट पण सांगते. हे दीडशेला दोन मीटर मिळालं. याची अशी उभी प्रिंट आहे ना, मग त्यामध्ये आपण एकतर एक कुर्ती शिवू शकतो किंवा सलवार शिवू शकतो. सलवार म्हणजे काय, तर आपण प्लाझो शिवू शकतो, ते बरे वाटेल. त्याच्यानंतर हे पण कापड मला दीडशेला दोन मीटर मिळालं. हे मी डेली वेअरसाठी घेतलं होतं. अजून मी डिसाईड केलं नाही आहे की मी नक्की कशाचा काय पॅटर्न शिवणार. ह्याचं मात्र नक्की आहे. हे जे कापड मला मिळालं ना, हे ऐंशीला मीटर कापड मिळालं. तर मग मी त्यात दोन मीटर टॉपसाठी घेतलं, दोन मीटर दुपट्टा घेतला आणि चार मीटर आहे ना सलवार घेतला. तर असा हा मला मटेरियल मिळाला. मटेरियलचा कलर मला खूप आवडला होता आणि दुपट्टा पण खूप छान असा सॉफ्ट होता. त्यानंतर मग मी हे फोल्ड करून ठेवते आणि तुम्हाला पुढचं कापड दाखवते. आणि हां, सलवार मात्र प्लेनच होता. दुपट्टा आणि टॉपचं फॅब्रिक होतं ते प्रिंटेड होतं. त्यानंतर हे जे मिळालं ना, हे सुरत कलेक्शनमध्ये घेतलेलं, दीडशेला दोन मीटर कापड. पण हे मी चार मीटर मला बहुतेक मिळालं, तर मी ते चारच्या चारही मीटर मी कापड घेतलं. आणि ह्याच्यावर आहे ना, म्हणजे तुम्हाला एकदम दिसत नाही आहे पण एकदम बारीक प्रिंट आहे, त्यामुळे मला असे बारीक प्रिंटचे कापड आवडतात, तर मी हे घेतलं. आणि हे जे कापड मी तुम्हाला सांगितलं ना, पन्ना मोठा होता हे कापड, हे दीडशेला तीन मीटर मिळालं. ह्याची प्रिंट आहे ना खूपच छान होती, म्हणजे एकदम डिसेंट अशी ही प्रिंट होती. तर दीडशेला तीन मीटर असं हे कापड मला मिळालं. आणि दीडशेला तीन मीटर असे मी दोन फॅब्रिक घेतले होते. हा एक फॅब्रिक घेतला होता आणि टायगर प्रिंटचा फॅब्रिक घेतला होता, मी तुम्हाला दाखवते. पण आहे ना, ह्या दोन्ही म दोन्ही मी एकाच शॉपमध्ये घेतलेले, दीडशेला तीन मीटरच घेतलेले. पण हे टायगर प्रिंट जे आहे ना, ह्याचा पन्ना खूप मोठा होता.
हे कापड आहे ना खरंच खूप छान मिळालं होतं आणि दीडशेला तीन मीटर या मनाने हे मला खूप स्वस्त मिळालं होतं. तर हा कापड मला खूप आवडला होता. आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढचं कापड दाखवते. हे जे कापड आता मी तुम्हाला दाखवते ना, हे मला दीडशेला आहे ना दोन मीटर मिळालं होतं. मी हे तीन मीटर कापड घेतलं होतं, कारण मला त्याचा वन पीस शिवायचा होता म्हणून. दीडशेला दोन मीटरमध्ये पण मला म्हणजे आरामात वन पीस बसला असता, पण मला ह्याचा जरा घेरवाला शिवायचा होता, त्यामुळे मी हे दीडशेला दोन मीटर असं तीन मीटर कापड घेतलं होतं. तर हा पण प्रिंट खूप छान होती आणि त्याचा पन्ना पण खूप छान होता. आणि हे पण दीडशेला दोन मीटर असं कापड होतं. ह्याची प्रिंट पण छान होती आणि ह्याचं फॅब्रिक पण एक नंबर होतं. पॉपकॉर्न फॅब्रिक असं ह्याला म्हणतात. मी तुम्हाला झूम करून दाखवतेच ह्याचं फॅब्रिक कसं होतं. तर हे बघा, स्ट्रेचेबल असं ह्याचं फॅब्रिक होतं, तुम्हाला बघून पण समजत असेल. बघा किती छान असं फॅब्रिक होतं ह्याचं. मला हा फॅब्रिक पण ना खूप म्हणजे खूपच आवडला होता. आजच्या पूर्ण शॉपिंगमध्ये हा फॅब्रिक मला खूप म्हणजे खूप आवडला होता आणि हा फॅब्रिक मला मिळत नव्हता, तो मला एवढा स्वस्तमध्ये मिळाला, यात मी खूप खुश होते. त्यानंतर हे जे फॅब्रिक होतं ना, ह्याचा कलर मला आवडला, पण हे लायनिंगमध्ये होतं. आता ह्याचं जर काय करायचं झालं तर ह्याचं कॉर्ड सेटच छान दिसेल असं मला वाटतंय. जर तुम्हाला यासाठी कुठला पॅटर्न
सुचत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मग तो पॅटर्न मी तुम्हाला दाखवते. आणि सगळ्या कापडचे पॅटर्न मी डिसाईड केले नव्हते, मी असेच कापड घेऊन आली होती की चांगले दिसतील असे. आणि हा पॅटर्न आहे ना मला प्लाझोसाठी हवा होता, त्यामुळे मग मी एक घरात घालायला प्लाझो कशी असते त्यासाठी हे दोन मीटर कापड घेतलं होतं. हे पण दीडशेला दोन मीटर हे कापड होतं. अजून कुठे राहिलं काय शोधत होती, पण एवढी संपली माझी शॉपिंग. तर ही सगळी आणि सगळी शॉपिंग फक्त तुमच्यासाठी आहे.
म्हणजेच काय तर मी ड्रीम ड्रेसेस कोचिंग यावर जे व्हिडिओ टाकते त्यासाठी हे सगळी शॉपिंग केलेली आहे. तर तुम्ही ड्रीम ड्रेसेस कोचिंग हे चॅनल बघा आणि तुम्ही पण छान छान कपडे शिवा. Okay, bye bye.